सियावर रामचंद्र की जय. अत्री ऋषीची पत्नी माता अनुसयेच्या समोर देवानी विलक्षण अशी अट ठेवली आहे आणि म्हणालेत की माते, आम्हाला नग्नावस्थेमध्ये जेवू घाल. माता अनुसयेनी हेतू ओळखलाय आणि आपल्या तपोबलाच्या जोरावर या देवांना बाल्यावस्था नव्हे शैशवावस्था प्राप्त करून दिली आहे आणि या शैशवावस्थेमध्ये स्तन्य पाजून देवांनाच धन्य करून टाकलाय, देवांनाच धन्य करून टाकलाय. अशा पतिव्रतेच्या मातेच्या स्तनाचं दूध प्यायला मिळावं आणि तेही छोटं बाळ बनून, आहा, यापेक्षा दुसरा कुठला चांगला काळ देवांसाठीचा असणार आहे. देवाला जे आनंद उपभोगता आला नाही ना, देवापेक्षाही काही आनंद असतात. देवाला स्वर्गात जी सुख उपभोगता येत नाहीत ती सुख देव अवतार घेऊन मनुष्य रूपात येऊन उपभोगतो. सगळी सुख देवाला उपभोगता येत नाहीत. देवाला आई माहीत नाही, कारण अजन्म आहे, अयोनिज आहे, अजर आहे, अमर आहे, हा तसं आहे. त्याला आईच माहीत नाही. त्या आईची सुख उपभोगता यावीत म्हणून देवाला त्याला तोही आनंद मिळाला. आणि देवाने स्वर्गापेक्षाही अप्रतिम असलेला आनंद जो मातेचा स्तन्य पिण्यातला आहे तो मिळवलाय. पण इकडे लक्ष्मी, सरस्वती, पार्वती यांची अडचण झाली आहे आणि त्या तिघीही माता अनुसुयेच्या समोर हात जोडून उभे आहेत. म्हणाल्या, देवी अगं परीक्षा बघायला आले खरे हे, पण आता काय बाळ होऊन बसले आहेत. आता खरी परीक्षा आमची आहे. आमचा नवरा आता असा बाळ नवरा म्हणून घेऊन जावं, त्याची हौस भागली ग, पण बाळासोबत संसार करायची हौस आम्हाला कधीच नव्हती. मातेनी या तिन्ही देवतांच्या देवींच्या विनंतीवरून आणि ब्रह्मांडाच्या कल्याणाकरता या तिघांनाही पूर्वावस्था प्राप्त करून देण्याचं कबूल केलंय. पण एक अट ठेवली आहे. काय अट? देवा अहो यासारखं सुख दुसरं कुठलं? जगन्नियंता, जगतपालक, जगाचा निर्माता, पालक, संहारक सगळे एकदाच बाळरूपानं माझ्या घरी आहेत. देवा हे रूप मला कायम मिळावं, या रूपाची आई बनून मी कायम राहावं अशी माझी इच्छा आहे. तथास्तु म्हणाले. आणि भगवान दत्तात्रेयाच्या रूपानं पूर्ण रूपातले विष्णू आणि मुखरूपातले हे दोन्ही देवता माता अनुसयेच्या सोबत कायम राहिले. म्हणून दत्तात्रेय अवतार तिथे झाला. तीनही देवांना एकत्र अवतार घेऊन जगाच्या कल्याणाचा मार्ग सांगणारा दत्तात्रेयांचा अवतार, जगाच्या रक्षणाचा भूमिका घेतलेला दत्तात्रेयांचा अवतार ज्या अनुसुया मातेच्या पोटातून झाला, ती अनुसया माता अत्री ऋषींच्या सानिध्यामध्ये चित्रकूट पर्वताच्या जवळच वास्तव्याला होती.
एवढंच एक अपत्य असं नाहीये, प्रत्यक्ष चंद्रमा देखील अनुसया मातेच्या पोटी जन्माला आला आणि आणखी एक महाभयंकर वादळ या मातेच्या गर्भातून आलेलं आहे. आणखी एक महाभयंकर वादळ, आणि ते प्रत्यक्ष रुद्राचा अवतार आहे असं म्हणतात, शिवाचा अवतार आहे असं म्हणतात. ते म्हणजे आपल्या सर्वांच्या परिचित असलेले महर्षी दुर्वासा, अत्यंत कोपिष्ट, तितकेच ज्ञानी, तितकेच सामर्थ्यशाली. याच दुर्वासानी कुंतीला मंत्र देऊन कर्ण आणि पांडवांचा जन्म घ्यायला कारणीभूत ठरलेले हेच ते दुर्वासा. इंद्राला शाप, विष्णूला शाप, प्रत्येकाला काही ना काहीतरी करून आपल्या शक्तीची जाणीव करून देणारे हेच ते दुर्वासा. याच दुर्वासांच्या रामायणामध्ये शेवटच्या प्रसंगात तुम्हाला पुन्हा दुर्वासा दिसतील. काळ, रामचंद्र भेट आणि जाण्याची वेळ, त्यातही तुम्हाला दुर्वासा दिसतील. या सगळ्यांची माता असलेल्या अनुसुयेच्या भेटीसाठी अत्री ऋषींच्या आश्रमामध्ये रामचंद्र गेलेले आहेत. रामायणाच्या कथेवर यावं लागेल, अनुसुया मातेची कथा नाहीये सांगत मी तुम्हाला, रामायण सांगतोय. रामचंद्र या अनुसुया मातेच्या आश्रमामध्ये गेलेले आहेत आणि या आश्रमात गेल्यानंतर माता अनुसुयेनी अनुसुयेची भेट घे, आशीर्वाद घे असं रामचंद्रांनी माता सीतेला सांगितलेलं आहे. वृद्धावस्थेमध्ये आलेल्या अनुसया माता यांची भेट माता सीतेनं घेतली. सीतेचं यथायोग्य स्वागत केलं, सीतेनं दर्शन घेतलं माता अनुसुयेचं, कारण आवश्यक आहे. सीता सीता असली, रामचंद्रांची पत्नी असली तरी सीता महालक्ष्मीचा अवतार आहे आणि रामचंद्र हे विष्णूचे अवतार आहेत, हे विसरून चालेल? याच विष्णूच्या अवताराला, याच भगवंत विष्णूला बाल्यावस्था प्राप्त करून देऊन दत्तात्रयाच्या रूपात बघायला लावण्याचं सामर्थ्य असलेली हीच अत्री ऋषींची पत्नी अनुसया आहे, याची जाणीव सीतेला आहे. या बाईनी आपला नवरा मोकळा केला, पुरुष केला, पूर्ण मोठा केला, म्हणून तर आपण आत्ता इथे येऊ शकतोय, या रूपात आहोत, याची जाणीव देखील माता सीतेला असणं स्वाभाविक आहे ना. मनोभावे नमस्कार केलाय आणि दोघींच्या गप्पा सुरू झाल्या. माता अनुसयेने विचारलं, अगं तूच ती मिथिलेच्या राजा विदेह राजा जनकाची कन्या ना, तुझ्या विवाहाचा प्रसंग सांगशील? आणि मग रामचंद्र कसे आले, कसे भेटले, कसे त्यांनी तो शिवधनुष्य तोडला, विश्वामित्र कसे घेऊन आले होते, मग विवाह कसा झाला, मग पित्याने आपल्या अन्य भगिनींचा त्यांच्या बंधूंसोबत विवाह कसा करून दिला, ही सगळी कथा सांगितली आहे.
या दिवशी माता अनुसूयेने काय करावं? त्या म्हणाल्या, सीते, अगं विदेह राजाची कन्या बनून वावरणारी तू इतकी सुंदर दिसतेस, मला आज सांगू तुझी आई व्हावं वाटतंय आणि तुला सजवावं वाटतंय. सीतेच्या मनात प्रश्न पडलाय, आपण वनवासात आहोत, आपल्या पतीला आवडेल न आवडेल? त्या म्हणाल्या, नाही ग, त्याला आवडेल, आवडेल त्याला, काही झालं तरी आईच की, रामचंद्रांची ही आईच की, कारण रामचंद्र विष्णूचं रूप, आवडेल त्याला. मग माता अनुसयेने सीतेला आपल्या जवळ बसवलंय, छानसं स्नान घातलंय, अंगराग लावलाय, सुगंधित होईल याची व्यवस्था केली आहे आणि आपल्याकडे असलेल्या अलंकारांनी माता सीतेला अलंकृत केलंय. स्वतःकडची सुंदर सुंदर वस्त्र सीतेला घालायला लावली आहेत. या अंगरागानी आणि या मातेच्या वस्त्रांनी सीता अधिकच खुलून दिसतेय. कितीतरी दिवस झाले होते ना अयोध्या सोडून, त्यामुळं अलंकार, वस्त्र या सगळ्यांची भ्रांतच नव्हती ना. ते कसे आहेत, ते फाटलेले आहेत, ते मळलेले आहेत, ते नदीच्या पाण्यात धुवून पुन्हा पिळून वाळू घालून तसेच घातलेले आहेत, या सगळ्यांची कुठे जाणीव. पहिल्यांदा एक आई आपल्या लेकीचं कौतुक करत होते. कदाचित ती रात्र अत्री ऋषींच्या आश्रमातली रामचंद्रांची सीतेला त्या सगळ्या मातृसुखाची जाणीव करून देण्यासाठी होती की काय माहित नाही, पण एक आई आपल्या लेकीचं जेवढं कौतुक करते ना तेवढं सगळं कौतुक वृद्धावस्थेला प्राप्त वृद्धावस्था प्राप्त झालेल्या माता अनुसूयेने केलेली आहे. आपल्या पुत्राची वधू तर आली होती ना, आपल्या हाताने सगळं केलंय, तिचा शृंगार आपल्या हाताने केलाय, फुलांचे दागिने तिच्या अंगावर घातलेत आणि इतकी सुंदर दिसणारी सीता रामचंद्रांच्या समोर उभी केली आहे. सीतेच्या मनात धाकधूक आहे, या वनवासात असं राहायचं असतं का असं रामचंद्र विचारतील. आणि सीतेला पाहताच रामचंद्रांची कळी खुलली आहे. होय, कळी खुलली आहे. सुंदर पत्नी कोणाला नको बघायला बरी वाटत नाही, आपलीच बायको अधिक सुंदर होऊन दिसत असेल तर. आणि ते म्हणाले, सीते खरंच खूप छान दिसतीयस, मातेने तुला खूप छान सजवलंय.
मातेंचेही आभार मानलेत की सीतेचे हे कौतुक केल्याबद्दल. अत्री ऋषी, माता अनुसया, रामचंद्र एकत्र बसलेत. अत्री ऋषींनी रामचंद्रांना एक सूचना केली आहे की आता इथून पुढचा प्रवास तुम्हाला सकाळपासून दंडकारण्याकडचा करावा लागणार आहे. सगळ्या ऋषीमुनींनी सांगितलंय, रामचंद्रा, दंडकारण्याचा प्रवास इतका सोपा नाही आहे. या प्रवासात अनेक नरभक्षक राक्षस आहेत, हिंस्त्र पशु आहेत. हे नरभक्षक राक्षस जाणाऱ्या येणाऱ्या साधूंचा नेहमीच जीव घेत आलेले आहेत, त्यांचं रक्त पीत आलेले आहेत. या सगळ्यांचा नायनाट करूनच आपण पुढे जावं, म्हणजे तिथल्या साधूंची वस्ती देखील सुरक्षित होईल. आपल्या प्रवासाला आमच्या आत्ताच शुभेच्छा आहेत. रामचंद्रांनी ती रात्र अत्री ऋषींच्या आश्रमात घातली आहे आणि प्रवासाला निघालेत. चित्रकूटावरचा रामचंद्रांचा मुक्काम संपता संपता महाभारतातलं दुसरं कांड म्हणजे अयोध्याकांड देखील संपताय. आज आपण इथे अयोध्याकांडाची समाप्ती करतो आहोत आणि उद्यापासून पुढच्या कांडाचा प्रारंभ करतो आहोत. सियावर रामचंद्र की जय.